सांगली शहरातील शामरावनगर आणि हनुमाननगर परिसरात टवाळखोर, नशेबाज आणि गुन्हेगार तरुणांनी उच्छाद मांडलाय. या नशेखोरांचा त्रास परिसरातील महिला आणि नागरिकांना होत आहे. जोरजोराने ओरडणे, शिवीगाळ करणे, भर रस्त्यावर मारामारी करणे यांसह टवाळखोरांचा उच्छाद झालाय. याचा तातडीने बंदोबस्त करावा, या ठिकाणी पोलीस गस्त वाढवावी, गुन्हेगारी पार्श्वभूमी असणाऱ्या तरुणांवर कारवाई करावी अशी मागणी महिला दिनाच्या औचित्याने करण्यात आली. यावेळी आपल्या मागण्यांचे निवेदन शहर विभागाचे पोलीस उपाधीक्षक अण्णासाहेब जाधव यांना देण्यात आले. 100 फुटीला असणारी पोलीस चौकी ही सायंकाळी 6 नंतर बंद असते. या ठिकाणी असणारे गस्तीचे पोलीस ठिकाणावर कधीही नसतात, म्हणून या टोळक्यांचे मनसुबे वाढले आहेत. त्यामुळे या भागामध्ये सक्षमपणे पोलीस गस्त राबवावीत, टोळक्यांचा बंदोबस्त करणे व बाहेरून येथे येऊन उपद्रव्य करणाऱ्या व्यक्तींचा बंदोबस्त करावा अशी मागणी आज महिला दिनी निवेदनाद्वारे करण्यात आली. जर या टोळक्यांचा बंदोबस्त न झाल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आलाय. यावेळी भाजप ओबीसी महिला सरचिटणीस वैशाली पडळकर, अमर पडळकर, भाजपा सांगली शहर जिल्हा उपाध्यक्षा स्मिता सासने, जयश्री मागदुम, सुरेखा औंधे, अर्चना पैलवान, निर्मला माळी, राधा माळी, संगीता अंबिले, शेवंता साबळे, कल्पना कोलवलकीकर, कांचन होनमाने, संध्या पडळकर, सुनील वाघमोडे, ओबीसी मोर्चा सांगली शहर जिल्हा अध्यक्ष राजू नलवडे, संदीप लिंगले, लियाकत शेख, समीर मोमीन, संपत माळी, वरद पडळकर, राज पडळकर, प्रकाश पाटील, बसवेश्वर औंधे, ऋतुराज सनगर, पवन माने, यश मगदुम, सागर कोळी याच्यासह प्रभागातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
संध्या अमर पडळकर. इथे आम्ही 8 मार्च, आज 8 मार्च आहे. महिला दिनानिमित्त आम्ही इथे एक निवेदन देण्यासाठी आलो आहे. आमचा परिसर आहे म्हणजे हनुमान नगर ते शामरावनगर स्वराज्य चौक, तिथे नशा करून तरुणांनी गोळा एकत्र असं आपला ग्रुप करून तिथं असं हाणामारी तेन भांडणं तेन करण्याची जास्त हे झालेलं आहे तिथं. म्हणून इथं आम्ही एक निवेदन दिलेलं आहे की त्यात तिथं गस्त वाढवायला पाहिजे पोलिसांनी मेन. आणि तिथं 100 फुटीवर एक चौकी आहे, तिथं पोलीस पण नसतात जास्त करून. तर पोलिसांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे की तिथं आम्ही गस्त वाढवू, परत पोलिसांचं तिथं आम्ही हे करू त्या चौकीत, त्यांना असं सांगितलं.
वैशाली अमर पडळकर, भाजपा ओबीसी मोर्चा सरचिटणीस, शामरावनगर प्रभाग क्रमांक 18मधील विनायक नगरमधून बोलते. 50 फुटी रस्त्यावर रोज संध्याकाळी 6 नंतरनं म्हणजे तरुणांची टोळकं फिरते नशेबाज नशातेन करून, त्यामुळं महिलांना बाहेर येण्यास भीती वाटते. त्यामुळं आम्ही महिलांच्या वतीनं DYSP साहेबांना आंदोलन म्हणजे निवेदन दिले आहे की ह्याच्यावर ताबडतोब कारवाई व्हावी, नाहीतर भाजपा ओबीसी मोर्चातर्फे आंदोलन करण्यात येईल. तिथं भांडणं झालेली परवा, म्हणजे 5-6 दिवसाच्या पाठीमागं खूप हाणामारी झालेली, नशा करून तरुणांनी केलेली. त्याच्यामुळं ते महिलांना बाहेर येण्यास अडचण निर्माण होतात, सारखं होते.
तिथं मुलं गोळा होऊन बसलेत आणि काय तर असं बोलायचं आणि चेष्टा मस्करी करते, त्याच्यातनं मोठी भांडणं होते तिथं आणि बायकांना यायला भीती वाटते तिथं. विनायक नगर,
विनायक नगर पहिली गल्ली.
विनायक नगर पहिली गल्ली.
आज ते निवेदन द्यायसाठी.
निवेदन द्यायसाठी, तक्रार द्यायसाठी आले, निवेदन द्यायसाठी आले.
महिलांसाठी सुरक्षा व्हावी.
ते कारवाई व्हावी पोलिसांच्याकडून.